आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
Khalistani दहशतवाद्यासाठी कॅनडा संसदेने मौन पाळले. जवळपास एक वर्षभरापूर्वी अमेरिकेत एका इमारतीच्या पार्किंगमध्ये खलिस्तानी दहशतवादी हरदीप सिंग निज्जर याची हत्या करण्यात आली होती. त्या हत्येमध्ये भारताचा हात असल्याचा धक्कादायक आरोप कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी केला होता. यात इतरही काही देशांनी कॅनडाच्या भूमिकेला पाठिंबा देणारी विधानं केली होती. नुकत्याच झालेल्या G7 परिषदेच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जस्टिन ट्रुडो यांची भेट झाली. त्यामुळे या प्रकरणावर तोडगा निघेल असं वाटत असतानाच पुन्हा एकदा आता तणाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ज्या व्यक्तीला भारताने मोस्ट वॉन्टेड यादीत टाकलं आणि ज्या व्यक्तीवर खलिस्तानी भूमिका घेऊन कारवाया करण्याचे आरोप आहेत, अशा व्यक्तीसाठी कॅनडाच्या संसदेत मौन पाळण्यात आलं आहे. ही घटना निषेधार्ह असल्याच्या प्रतिक्रिया आता उमटू लागल्या आहेत. दिवाळखोर बनल्यामुळे काँग्रेसकडून दरवाढीचा बडगा. राज्यातील काँग्रेस सरकारने गॅरंटी योजनांच्या नावाखाली सामान्य जनतेची फसवणूक केली आहे. तसेच राज्याचा खजिना पूर्णपणे रिकामा केला आहे. त्यामुळे आता राज्य सरकार दिवाळखोर बनले आहे, असा आरोप आमदार अभय पाटील यांनी केला आहे. या संदर्भात बुधवारी झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केला. काँग्रेस सरकारच्या विरोधात आता ग्रामीण आणि विभागीय स्तरावर आंदोलन छेडण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. या पत्रकार परिषदेच्या वेळी राज्य भाजपचे उपाध्यक्ष माजी आमदार अनिल बेनके यांच्यासह भाजप महानगराध्यक्ष गीता सुतार, नगरसेवक राजशेखर डोणी आणि हनुमंत कोंगाली आदी उपस्थित होते. रोटरी वेणुग्रामतर्फे दिनांक 22 रोजी मेगा जॉब फेअर.
रोटरी क्लब ऑफ वेणुग्राम आणि स्पेक्ट्रम टॅलेंट मॅनेजमेंट बेंगलोर यांच्या संयुक्त सहकार्याने दिनांक 22 रोजी रोटरी मेगा जॉब फेअर हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या माध्यमातून अनेक युवक युवतींसाठी रोजगाराच्या संधींबाबत एक विशेष दालन उपलब्ध करून दिले जाणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. रोटरी वेणुग्रामचे अध्यक्ष संजीव देशपांडे यांच्यासह DB Patil, Shivanand Patil आणि इतर सहकाऱ्यांनी ही माहिती दिली. येथील भाऊराव काकतकर कॉलेजच्या आवारात सकाळी 9 वाजता या मेळाव्याला प्रारंभ होणार आहे. या मेळाव्यामध्ये सुमारे 50 कंपन्यांकडून रोजगार उपलब्ध करून देण्याचे नियोजन करण्यात आले आहे. याचा लाभ 4000हून अधिक उमेदवारांना घेता येईल अशी व्यवस्था करण्यात आली आहे, असे यावेळी सांगण्यात आले. थकीत ऊस बिलाच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचे आंदोलन. जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांची थकबाकी तातडीने द्यावी या मागणीसाठी कर्नाटक राज्य शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आंदोलन करण्यात आले. हुक्केरीचे आमदार निखिल कत्ती यांच्या मालकीच्या हिरा साखर कारखान्यातून शेतकऱ्यांची 90 कोटींची थकबाकी असल्याचा आरोप शेतकरी आंदोलकांनी केला. या दरम्यान शेतकरी आणि पोलिसात बाचाबाचीचा प्रकार घडला. ऊस उत्पादक शेतकऱ्यांची थकबाकी तातडीने देण्यात यावी असे निवेदन सादर करण्यात आले. रयत संघटनेच्या विविध विभागांचे पदाधिकारी आंदोलनात सहभागी झाले होते. त्यांच्या घोषणांमुळे जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर दणाणून गेला होता. उद्यमबागमधील अपघातात महिलेचा बळी. ॲक्टिवा दुचाकीवरून रस्त्यात पडल्याने त्यानंतर डंपरच्या मागील चाकात सापडून महिला जागीच ठार झाल्याची हृदयद्रावक घटना बुधवारी दुपारी घडली आहे. उद्यमबाग येथील बेमको क्रॉसजवळ बुधवारी सायंकाळी 4च्या सुमारास हा अपघात घडला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पल्लवी मदली, वय अंदाजे 55, राहणार मजगाव असे मयत महिलेचे नाव असल्याचे पोलिसांनी सांगितले. सदर घटनेनंतर रहदारी दक्षिण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. उद्यमबाग मार्ग हा दुचाकी वाहनधारकांसाठी धोकादायक बनला आहे, याचे प्रत्यंतर पुन्हा एकदा आले आहे. श्री शिवप्रतिष्ठानतर्फे संभाजी महाराज जयंती साजरी. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान बेळगाव यांच्या वतीने धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची जयंती हिंदू तिथीनुसार म्हणजेच ज्येष्ठ शुद्ध द्वादशी रोजी साजरी करण्यात आली. यानिमित्त धर्मवीर संभाजी महाराज चौक येथे संभाजी महाराजांच्या मूर्तीचे विधिवत पूजन करण्यात आले. प्रारंभी प्रेरणा मंत्राने सुरुवात करून संभाजी महाराजांच्या मूर्तीला जलाभिषेक व दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कर्नाटक प्रांतप्रमुख किरण गावडे, जिल्हाप्रमुख विश्वनाथ पाटील, शहरप्रमुख अनंत चौगुले यांच्या हस्ते पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. त्यानंतर संभाजी महाराजांचे श्लोक म्हणून ध्येयमंत्राने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
तृतीय भाषा म्हणून आता मराठीचा पर्याय खुला. कर्नाटक पाठ्यपुस्तक समितीच्या वतीने नवीन शैक्षणिक धोरणाचा एक भाग म्हणून मातृभाषेव्यतिरिक्त इतर माध्यमातून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या भाषांचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यामध्ये कन्नड, इंग्रजी, हिंदी, उर्दू याबरोबरच आता मराठी भाषेचाही तृतीय भाषा मराठी म्हणून पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. यामुळे मातृभाषा मराठी असणाऱ्या परंतु इतर माध्यमातून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आता मराठी भाषेशी आपली नाळ कायम जोडता येणार आहे. त्यांना तृतीय भाषा विषय म्हणून मराठी हा विषय घेता येणार आहे. सहाव्या इयत्तेपासून तृतीय भाषेचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला असून आतापर्यंत इयत्ता सहावी ते आठवीची तृतीय भाषेची पाठ्यपुस्तके तयार करण्यात आली होती. यंदा पाठ्यपुस्तक मंडळाने इयत्ता नववीचे पुस्तक देखील उपलब्ध करून दिले आहे. वंदे भारत रेल्वे सेवा बेळगावपर्यंत सुरू करण्याची मागणी. बेळगाव शहरापर्यंत वंदे भारत रेल्वे सेवा सुरू करावी अशी मागणी बेळगावकरांमार्फत यापूर्वीपासून केली जात आहे. यासंबंधी येणाऱ्या अडचणी व उपायासंदर्भात खासदार इरण्णा कडाडी यांनी रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा केली. लवकरात लवकर बेळगावपर्यंत ही रेल्वे सेवा सुरू करावी अशी मागणीही त्यांनी केली. नैऋत्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांबरोबर खासदार कडाडी यांनी हुबळी येथील नैऋत्य रेल्वे मुख्य व्यवस्थापक कार्यालयात बैठक घेतली. बेळगाव जिल्ह्यातील रेल्वे विभागातील विविध संबंधित अशी महत्त्वाची बैठक झाली. धारवाड कित्तूर मार्गे बेळगाव या नवीन रेल्वे मार्गाचे काम संथगतीने सुरू असून ते जलदगतीने हाती घेण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. पालकमंत्र्यांनी घेतला विकास कामांचा आढावा. बेळगाव शहरासह संपूर्ण जिल्ह्यातील महत्त्वाची विकास कामे आणि प्रकल्प पूर्ण करण्यासाठी स्थानिक नागरिकांना विश्वासात घ्या, त्यांच्या अडीअडचणींचे निवारण करा, अशी सक्त सूचना सार्वजनिक बांधकाम व जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी अधिकाऱ्यांना दिली. या बैठकीस आमदार राजू सेठ, सौंदत्तीचे आमदार विश्वास वैद्य, बुडाचे अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, जिल्हाधिकारी नितेश पाटील, महापालिका आयुक्त अशोक दुडगुंटी यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. बेळगाव महापालिकेत बुधवारी सकाळी झालेल्या या बैठकीत त्यांनी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. तसेच रिंग रोड, घनकचरा व्यवस्थापन युनिट, 24 तास पाणी योजना यासह मंजूर झालेल्या प्रकल्पांना गती देण्याबाबत मार्गदर्शन केले.